हॅलो, हाय, कशा आहात तुम्ही सर्व? आहे का कोणी लाईव्हला? येतंय का? जॉईंट होतंय का लाईव्हला? अहो मला पण ना मेंबरसाठी. चला लवकर लवकर सगळ्यांनी या लाईव्हला, लाईव्ह जॉईन करा. असं गप्पा मारायला बऱ्याच दिवसानंतर आले मी लाईव्हला. जरा खिडकी लवकर गार. ग्रीन स्क्रीन केली आम्ही, ग्रीन. ते बर्थडेच्या दिवशीचे स्क्रीनशॉट अजून डिलीट नाही केले असं तुम्ही. बघा कसं वाटतंय आमचा डॉन, भारी दिसतोय का नाही? अग कसं दिसतंय? म्हटलं लाव जरा बघू कसं दिसतंय तर. छान दिसतंय ना फोटो? असू दे हाच.
हाय, कशा आहात तुम्ही सर्व? हो, तुमचा पाय दिसतोय लाईव्ह मध्ये. साक्षी सोनावणे, छी छी शी.
तुला काही देत नाही का?
पाणी पिलास का?
हा. ई.
ए,
जापान आहे, जापान आहे.
चहा पण आहे वे?
जापान.
जापान वे?
हम्म.
मला वाटलं जहापाना म्हणतोयस का काय. येडी झालीस का?
काय झालं?
खाऊन झाले असेल तर डिश उचलून ठेवा लवकर आणि चल अभ्यासाला बस.
लॉलीपॉप. हा हा.
चला लवकर लवकर सगळ्यांनी लाईव्हला लाईक करत जावा,
सगळ्यांनी शेअर करत जावा
शेअर करत जावा.
आणि लाईक करत जावा.
साक्षी सोनावणे उलटी करायला गेली वाटतं. तुला कशी उलटी झाली होती सकाळी, तशी तिला आता उलटी झाली, ती उलटी करायला गेली वाटतं.
हा, उलटी करायला गेली तर उलटी करायला. हे बघ, हे असं टाकतात तर उलटी चाड करेल.
हम्म, नंतर म्हणते ती उलटी करायला गेली आहे साक्षी सोनावणे.
हिचे नाव साक्षी सोनारे आहे का?
हा, सोनावणे.
सोनावणे.
हा.
Lollipop, lollipop, lollipop.
हाय, कशा आहात तुम्ही सर्व? काय चाललंय? Thank you so much. First like done. Laxman दादा नमस्कार. कसं आहे ना, लोक काय म्हणतात यापेक्षा आपल्याला स्वतःला काय सिद्ध करायचं आहे हे जास्त महत्वाचं आहे, बरोबर ना? एकदम बरोबर. लोकांचं म्हणणं आपण मनावर घ्यायचं नसतं कधी. दंगा नका करू.
नाही नाही.
परी चलो अभ्यासाला. चला लवकर लवकर सगळ्यांनी कमेंट करत जावा, लाईव्हला लाईक करत जावा, चॅनलला व्हिजिट करत जावा. राव व्हिडिओ कसे वाटतात नक्की सांगा, कमेंट करा. मेन म्हणजे कमेंट करत जा.
कमेंट येत जातील तर असं ते कमेंट वाचून मला पण बरं वाटतं. ज्याचे ज्याचे कमेंट येतील ना मी त्याचा असा स्क्रीनशॉट काढून लाईव्हला हे करणार आहे त्यांचे नाव. छान छान कमेंट करा पण. चला लवकर लवकर सगळ्यांनी लाईव्हला लाईक करत जावा.
मम्मी आपण मला मारले.
नितीन पाटील हाय. सहा जण लाईव्हला आहेत, फक्त एकच लाईक झालं असं का? काहून असं करून राहिले राव तुम्ही? जरा पट्टा पट्टा लाईव्हला लाईक करत जावा, करून घ्या, करत जावं लवकर लवकर लाईव्हला लाईक करत जावा. तुम्ही कायले कंजूसी करता व लाईव्हला लाईक करायला? एवढं नागपुरी आता जरा येत नाही, थोडी थोडी अशी येते, बोलते, विसरली जरा, विसरल्या म्हणजे तोंडात नाहीत ना त्यामुळे. तिकडे नागपूरला गेले तर मग पूर्णच नागपुरी. चला माझ्या चॅनलले सगळ्यांनी लाईक करा लवकर लवकर, माझ्या लाईव्हले करा, सॉरी माझ्या चॅनलले सबस्क्राईब करा. जे कोण नवीन असेल प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, चॅनलला व्हिजिट करा. व्हिडिओ कसे वाटते नक्की सांगा, कमेंट करा छान छान व्हिडिओला. कशा आहात तुम्ही सर्व, काय चाललंय? आणि मग ठीक आहे, आता जास्त वेळ नाही थांबणार आहे लाईव्हला, मी पण बंद करणार आहे लाईव्ह. नंतर जमलं तर रात्री येईल मी लाईव्हला. चला लवकर लवकर सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, या की राव लवकर लवकर सगळ्यांनी लाईव्हला. सदाशिव दादा नमस्कार, हॅलो नमस्ते, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरीजी. कुठं लाईव्ह बघताय तुम्ही?
चला लवकर लवकर सगळ्यांनी लाईव्हला लाईक करत जावा. जे कोण नवीन असतील त्यांनी चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. चला लवकर लवकर मेसेज करा. त्याशिवाय मी कसं बोलणार? तुम्ही बोलला तर मी बोलेल. मेसेज करत जावा लवकर लवकर सगळ्यांनी.
सॉरी सॉरी सॉरी, पाया पडतो, पाया तुझे पाया पडतो.
काय झालं?
आपण मला
पाण्याचं
आपण मला मारलं.
ए, सोड सोड ते.
चला लवकर लवकर सगळ्यांनी लाईव्हला लाईक करत जावा. जेवलात का तुम्ही सर्व? काय चाललंय? चला या सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्हला. लाईव्हला कोणतरी आहे पण मेसेज पण करा ना, कमेंट पण करा ना.
अभ्यासाला भरपूर.
हा आता मोबाईलमध्ये ए आव तो बघा की
ए, इकडं ये.
तो ती होमवर्क बघतीय. तू पण चल अभ्यासाला बस, जा पप्पांजवळ. चला लवकर लवकर सगळ्यांनी लाईव्हला लाईक करत जावा, मेसेजेस करा, बोला. तुम्ही बोलणार नाही तर मी तर कसं बोलणार? कशा आहात तुम्ही सर्व?
मम्मी, मी अभ्यास बघतो आपलं.
तुमच्या सर्वांचं माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे.
टीचरने काय दिलंय? टीचरने काय दिलंय?
आता ह्या पिसी तुझे तोंड. पप्पांनी बॅग काढायला सांगितलं.
पप्पा जापानमध्ये आहे. पप्पा जापान मधून बाहेर निघला, निघला बाहेर. हे बघ, जापान मधून बाहेर निघला.
झालं.
मी म्हणतो बाहेर निघला जापान.
बघा मी बार्बी कट केला, कशी दिसते मी सांगा.
कशी दिसते मी प्लीज सांगा.
ही थोडेसे केस वाढतात थोडे थोडे, मग
हा
हे बघ की मागून वाढायला पण लागला.
इथपर्यंत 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 होणार आहे तुझे केस.
चला जावा, होमवर्क करा.
मम्मी तुझा तू बोलते
ते पप्पाला बॅग काढायला सांगू का ती वाली?
काळ जा पहिले होमवर्क कर.
लिपस्टिक लावल्या का पप्पा? तुम्ही जापान मधून बाहेर निघला.
आपण
तुला कुठनं लिपस्टिक दिसते अरे?
हो तो पिंक आहे ना, पिंक
हे बघ
तसंच आहे. चल जा.
तो लिप बाम.
हाय, कशा आहात तुम्ही? तुझी पाटी घे आणि हो तिकडं. बॅग घे तुझी,
तुझी पाठी
एक साईड दाखव बघा. पाटे घेऊन डोक्यावर.
बघ ना तू, घे ना,
नाहीतर हे घे, वही घे.
घे घे ना.
चला लवकर लवकर सगळ्यांनी कमेंट करत जावा, लाईव्हला लाईक करत जावा. ते
विसरलो. अरे माझ्या आता माझ्या खिशात राहिल्या पेन्सिल, खिशात खिशात राहिल्या पेन्सिल.
कपडे धुतल्यात तुझे आणि खिशात पेन्सिल राहिल्या म्हणतो. ते वहीवर लिहायची पेन्सिल घे आणि त्याने वहीवर लिहायचं शिक. पप्पा शिकवतात वहीवर कसं लिहायचं. जा याला वहीवर लिहायला शिकवाव. तिथं नाही पेन्सिल, घरातली पेन्सिल संपली.
हाय. चला लवकर लवकर सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, छान छान कमेंट करा.
दीदी, मी एकदा तुझा अभ्यास करू नको.
डोकं जाम दुखायला लागलंय माझं. लय डोकं दुखतंय राव. काय?
काय नाही.
चला, कोणीच बोला ना, मग काय लाईव्ह काय बंद करू का मी? लाईव्हला असून सुद्धा तुम्ही कोणी मेसेज करा गेलायसा असं का?
आता पसंत हे पसंत के अंदर है के अंदर होते होते.
चला, करते मग मी लाईव्ह बंद. Bye bye. बघूयात, रात्री जर वेळ मिळाला तर येईल मी रात्री लाईव्हला साडेनऊ दहा दहाच्या नंतरच. Bye bye.